उपचाराकरता झालेल्या खर्चाचे बिल मिळण्याकरता 3 वर्षांपूर्वी जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडे अर्ज केला होता. ती तिन्ही बिले मंजूर होऊन पंचायत समिती बार्शी येथील अर्थ विभागाकडे बिल अदा करण्यासाठी निधी प्राप्त झाला होता. ती रक्कम देण्यासाठी 2000 रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी कंत्राटी कर्मचाऱ्यांसह तिघांविरुद्ध बार्शी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, यातील तक्रारदार महिलेच्या पतीस 2021मध्ये कोविड संसर्ग झाला. दरम्यान आई पाय घसरून पडल्याने डोक्यास मार लागून जखमी झाली होती. त्यांच्या उपचाराचा खर्च तक्रारदाराने केला होता. ती तिन्ही वैद्यकीय बिले जिल्हा परिषदेकडे सादर करण्यात आली होती. त्यास मंजुरी मिळाल्यानंतर ते अदा करण्यासाठी बार्शी पंचायत समितीच्या अर्थ विभागाकडे पाठवून देण्यात आली होती. यावेळी वैराग प्राथमिक आरोग्य केंद्रातील कनिष्ठ लिपिक लोकसेवक अविनाश अंकुश यांनी तक्रारदाराकडे बिल अदा करण्यासाठी बाबासाहेब माने यांच्या नावाने 2000 रुपये लाचेची मागणी केली. त्यानंतर बाबासाहेब माने यांची पडताळणी केली असता त्यांनीही बिल अदा करण्यासाठी 2000 रुपये लाचेची मागणी केली. प्रत्यक्ष सापळा कारवाई दरम्यान बाबासाहेब माने यांच्या सांगण्यावरून कंत्राटी कर्मचारी निखिल मांजरे यांच्यामार्फत लाच रक्कम स्वीकारली. यावरून आरोपी बाबासाहेब सुभाष माने, वय 40, पद सहाय्यक लेखाधिकारी, नेमणूक पंचायत समिती बार्शी, वर्ग तिसरा, शिवाजीनगर वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. इलोसे निखिल दत्तात्रय मांजरे, वय 32, पद डेटा एंट्री ऑपरेटर कंत्राटी, पंचायत समिती बार्शी, राहणार मुक्काम पोस्ट देवगाव, तालुका बार्शी यांना ताब्यात घेऊन गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया बार्शी शहर पोलीस ठाण्यात 3 आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू झाली. अविनाश देसाई अंकुश, वय 50, पद कनिष्ठ लिपिक, नेमणूक प्राथमिक आरोग्य केंद्र वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, वर्ग तिसरा, राहणार स्वरूपानंद नगर, वैराग, तालुका बार्शी असे तिसऱ्या आरोपीचे नाव असल्याचे सोलापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार यांनी सांगितले. सदरची कामगिरी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा पथकातील पोलीस निरीक्षक चंद्रकांत कोळी, पोलीस अंमलदार पोलीस नाईक संतोष नरोटे, पोलीस शिपाई गजानन किणगी, चालक पोलीस हवालदार राहुल गायकवाड, सर्व नेमणूक अँटी करप्शन ब्युरो सोलापूर यांनी पार पाडली.